प्रभात सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि मी आले आहे कृष्णाच्या मंदिरामध्ये आणि बघू शकताय अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे बाहेर लावलेली. मी आतमधल्या साईडला दाखवते तुम्हाला. सकाळ सकाळ आल्यामुळे कोणीच नाही आहे इकडे, तर मी तुम्हाला दाखवते. हे अशी तुळस ठेवलेली आहे, बघू शकताय अतिशय सुंदर. श्री श्री गौर सीता बघू शकताय. तुम्हाला मी नाव झूम करून दाखवते. खूप छान वाटतं इथं आल्यावर. आणि इकडे बघू शकताय, मी तर म्हणते आमच्या इथं बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल की इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे, कारण थोडंसं समोरच्या साईडला आहे, पण छोटंसं मंदिर आहे. आणि इकडे बघू शकताय मारुतीरायाचं मूर्ती आहे, अतिशय सुंदर. खूप छान मंदिर आहे, बघू शकताय. खूप मोठा हॉल आहे असं. आणि मी खूप लवकर आलेले आहे सकाळी. अशी महाराजांची मूर्ती आहे. इकडे पण एक छोटीशी मूर्ती आहे, मी तुम्हाला दाखवते. माधव दामोदर गोविंद श्याम कन्या. श्री गरुड दंडकम. अतिशय सुंदर मूर्ती आहे, बघू शकताय. लाईट्स असल्यामुळं फोकस असा त्या देवावर पडतोय आणि फोटोमध्ये नाही येते. इकडे बघू शकताय सर्व संतांचे फोटो आहेत इथे.
एकदम शांतता आहे आणि एकदम शांतता तुम्हाला ऐकायला येतच असेल, बिलकुल आवाज नाही आहे. आणि छानशी तुळस ठेवलेली आहे इथे. इतकं सुंदर मंदिर आहे. आणि असे मस्त फोटो लावलेले आहे श्रीकृष्णाचे. मी तुम्हाला दाखवते सगळे फोटो. श्रीकृष्णाने पर्वत उचलला होता तो फोटो आहे. खूप मोठे मोठे असे फोटो लावलेले तिथे. भारी वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं. खूप छान. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. किती सुंदर तुळस आहे.
चला तर आता मी निघते. छान वाटलं मंदिरात येऊन, खूप भारी वाटलं. आणि मला ना जरा डोक्याला थोडंसं टेन्शन असलं की मी येतच असते नेहमी मंदिरामध्ये. व्हिडिओ आता इथंच एंड करते आणि निघते, कारण मला खूप काम आहे आज. मला सर्वात जास्त ही मूर्ती खूप आवडली, खूप जास्त आवडली. खूप जास्त ही मूर्ती मला आवडली. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.